कसे ओपोजिशन आणि आमच्या तीन काँग्रेसच्या आमदारांनी या सरकारात बॅकफुटार घातले हे पहिले व दुसरं आठवडा जो तातून आम्ही पहिले की काँग्रेस पक्षाच्या आमदारांनी जे गोयचे आज मेन मुद्दे असतात जे अनएम्प्लॉयमेंट असत दाबोलीचं विषय असतो डिझास्टर मॅनेजमेंट साऊथ गोवा डिस्ट्रीक्ट हॉस्पिटल एनिपी हजेर सरकारा कशे एक्सपोज केले आणि सरकारची पण कशी या गोयच्या जनते मुखार दौरली ती आम्ही पहिले आईच्या या प्रेस कॉन्फरन्स आम्ही या आठवड्यात जे, जे प्रश्न आयले जे प्रश्न घातिल्ले आणि जे थे डिस्कशना येऊ ना हे आम्ही थोडे आज तीन मुद्दे आज घेतात तातूतला पहिलो म्हटल्या अधिवेशन चालू जावच्या पहिली गोयांनी आसगाव घर बुल्डोजिंगाचो आम्ही प्रश्न विषय पळव की कशा पद्धतीन दिल्ली वाल्यान येऊन एका गोयच्या फॅमिलीक घरातल्यान भायर उडोवपाचो प्रयत्न झालो ताचे उपरांत विरोधी पार्टी थंय पावले आमचे गोय राज्याचे विरोधी पक्ष फुडारी आणि आम्ही जेन्ना सगळे थंय गेले आणि थं दबाव आयलो आयो आम्ही पहिले की रात्यान मुख्यमंत्री रेडकोट घालून पावलं ताने थं थोडी आश्वासनं दिली आणि दुसरेच पहिले की त्या फॅमिलीन कसे यू टर्न मार आता चढ भिटे बसना पण एक स्पेसिफिक या विषयाचे क्वेश्चन आमचे घातिल्पक्ष फुडारी युडी आलेमवन व प्रश्न विधानसभेत मागिल्लो आणि ताचे उत्तर मिळेल आमचा प्रश्न आशिल्लो की द डिटेल विथ कॉपीज ऑफ एफ आय आर रजिस्टर्ड इन द केस ऑफ डिमॉलिशन ऑफ हाऊस एट आसगाव बाधित तालुका इन जून ट्वेंटी फोर विथ डिटेल्स ऑफ पुलीस ऑफिसर इन्वॉल्व इन दीस केस हो आम्ही सगळा प्रश्न विचारिल्लो सरकार आमचा जाब दिला कि नो रोल ऑफ एनी पुलिस ऑफिसर्स हैज बीन इस्टैब्लिश ड्यूरिंग द इन्वेस्टिगेशन ऑफ द अबव मेंशन क्रिमिनल केस जर तर तुमचा पुलिस ऑफिसर जर तर ना तले तुम्ही त्या पीआय किला के सस्पेंड केलो ताजा बरोबर आणि त्या अधिकार अधिकाऱ्याक तुम्ही किला के सस्पेंड केलो मागे तुम्ही बोल केलो आणि डीजीपी को तुम्ही ट्रान्सफर केलो मागे ते डीजीपी ने एक बरा इमोशनल मेसेज दिली जर तर पुलिस ऑफिसर जर जर तुम्ही सांगता इनवॉल्व्ह ना तुम्ही त्या ऑफिसरला सस्पेंड किरा के केलो आणि डीजीपी किंवा के ट्रान्सफर केल मला सांगपा जाय जनतेक सांगाय आवडे ना हे मुख्यमंत्र्यांच्या स्टार एक्झिक्यू क्वेश्चन ए उत्तर या सरकार आता त्याच क्वेश्चन आणि एक मजा प्रयत्न आम्ही विचारिले की वेदर एकर गव्हर्नमेंट हा कॉस्ट फ्रॉम सरकार नो सच फॉर्मल प्रोपोजल मूड बायमेंट आणि सगळ्या गोयकारांनी त्या दिसली मुख्यमंत्री थं गेलो या मुख्यमंत्र्यांच्या आणि मुख्यमंत्र्यान सांगितले की सरकार ताका मांग ते मांगितलं सरकार ताचे डिपेंड करत आता हो मुख्यमंत्र्याचे कोण विश्वास दोरपाचो हे तो उत्तर का की देयर इज नो फॉर्मल प्रपोजल मूड बाय दिस डिपार्टमेंट आणि आम्ही ते विचारले इफ सो द करंट स्टेटस ऑफ द सेड अशुरन्स टू द रिलेव्हंट प्रोविजन्स ऑफ द लॉ अंडर द सेड हाऊस प्रपोज टू बी रिबिल्ड एंड रिले करणंट प्रोव्हिजन ऑफ लॉ अंडर वीच नॉट एप्लिकेबल हे मुख्यमंत्र्यांची जाब आज हा वन सिद्ध झाड बंगाल सरकार माफिया सरकार हातून एक्सपोर्ट जातात हा कायच पडलेले ना हे फक्त येतात स्टेटमेंटाने किया वेल्यानं कळत की तेच सांगता खूप पोलीस ऑफिसर इनवॉल्व्ह ना मुख्यमंत्री आता सोमारा स्पष्टीकरण दिवचे आणि सांगचे की किया ट्रान्सफर केले तू सांगता इन्वॉल्व्ह ना पोलीस ऑफिसर किती आणि कियां डीजीपीक ट्रान्सफर केला हे गोड बंगालचे सरकार माफिया सरकार हातूतल्या सिद्ध झालं आता आम्ही दुसरं विषय घेऊया आणि तो म्हणतात आयआयटीचा विषय तो ते डिस्कस आता तातून हा किंवा तुमच्या मुखार दोघं सोड फेब्रुवारी अधिवेशन आम्ही एक प्रश्न विचारिलो आणि प्रश्न विरोधी पक्ष फुडारी बाब युरी आलेमवां अन्श्टाड आले दोनशे आम्ही विचारिल्ले की सरकारन आयटी लागून सांग्या जो जागा घेतला त्याचे

दॅट द प्रोपोज आयटी प्रोजेक्ट इन सांगेल तालुका वील प्रोव्हाइड एम्पल एज्युकेशनल ऑपॉर्च्युनिटीज टूवा यू अँड गव्हर्नमेंट विल एन्शुअर टू अडॉप्ट सफिशियंट सेफ गार्ड ऑफ मिनिमायजिंग एडवस एनमेंट एन्ड एक्झिस्टिंग ग्रीन कवर फर नोट एक्सप्लेनिंग आता ह्या प्रश्नचे सरकार किती सांग सरकार म्हणतात दॅट वील सर्टनली एम्प्लॉय गुड नंबर ऑफ ह्युमन रिसोर्स एज दे आर टीचींग्ड नॉन टीचींग स्टाफ फ्रॉम एल लेवल इन्क्लुडिंग गोवन आणि जेन कवरचे विचारतात सरकार सांगता की गव्हर्नमेंट एन्श्युअर इम्पॅक्ट ऑन द एनवारमेंट एक्झिस्टिंग बयरियसरीज हू वुड बी अबडुंग द प्रोजेक्ट आता संगता प्लैन एंड एक्सिक्यूटेड बीच एज्युकेशन गर्ड फ्रॉम द स्टेट गवर्नमेंट इज टू प्रोवाइड फॉर नो डी डीपीआर इज प्रिपेर्ड बार्टेट गवर्मेंट जर तू लाख स्क्वेर साठ करोड़ घता तुझ्याकडे डीपीआर ना तू सांगता की एम्प्लॉय गुड नंबर ऑफ ह्युमन रिसोर्स कितले ते तुला खबर ना ग्रीन जर कवरले तू सांगता की ग्रीन कवर डेमेज जातली पाड पडतली हजेर तुझी स्टडी ना हे आता किती तो कि त्याच क्वेश्चन आम्ही सरकारा ह्या क्वेश्चन ई विचारिल् सब क्वेन डी विचारिल् तातुम सांगता की प्रेझेंटली रेव्हिन्यू डिपार्टमेंट इजर्टिंग टायटल डॉक्युमेंट पर्टेनिंग टू द आयडेंटीफाईड लँड आता सब क्वेन ई आयक द बेसिस द गव्हर्नमेंट हेज रिप्लायड अूज पार्सल ऑफ लँड गोवा गव्हर्नमेंट वीच वर अर्लियर एट फार्मगुडी अराऊंड एक्झिस्टिंग आयआयटीसी फुट टू एप्रोप्रियट यूज सर द लँड बायमेंट शाल बी फुट टू एप्रोप्रियट यूज अपॉन फिजीकल प्रोपोजल फॉरपमेंट ऑफ द स्टेट आता मजा अशी की फेब्रुरी सांगता की आपण दहा लाख स्क्वेअरमीटर एक्वयर करता जातो तिथे डीपीआर ना जातो ता खबर ना जॉब मिळत सारो ग्रीन कवर बाबा डॅमेज जातलो एनवायरमेंट डॅमेज जातो हाची स्टडी ना आणि वो काढता आणि जागे पण झेडको म्हणतात आता आम्ही बारीकशे उदाहरण घेतात कित्याक आम्ही फुल गोयच्यो येवपयच्यो इन्स्टिट्यूट आसा ताचो थोडो डेटा आम्ही स्टडी केला आणि हांव एक उदाहरण घेता ते म्हणटा ते आम्ही एक्चुअली डेटा घेतला एन आय टीचो बिफ्लानी इन्स्टिट्यूट आहा पण ताचो डेटा घेतला हांव फक्त एक्झाम्पल दिता ते एन आय टीचे बिकॉज आय आय टी एन आय टी आर ऑफ द सिमिलर इन्स्टिट्यूट आता टी भीत टोटल वन नाईन्टी फाय वेकन्सीज आशिल जातुतलो एकशे तीस भरल्या एकशे तिसांच आता तुम्हाला ब्रेकअप देतात ते एकशे आर रेगुलर पंधरा रेग्युलर बेसिसटो कुंकळ ना आऊट ऑफ वन नाईन्टी फाय टोटल एन्टर एन आय टी कॉम्प्लेक्स ओनली हंड्रेड अँड थर्टी आर फिल्ड आणि त्या हंड्रेड अँड थर्टीचे ब्रेकअप पंधरा जणच रेग्युलर बेसिस जातूत एकटो कुकळेच ना तीन कॉन्ट्रेक्ट बेसिस जातुतले दोघ जण कुकळेचे आहात आणि लास्ट एकशे अकरा आर ऑन टू आउटसोर्स बेसिस आणि जातूतले कुंकळचे फक्त त्रेवीस किंवा उठत कित्याक ज्या हिशोबान सरकार सांगता की प्रोजेक्ट हाडया इतले हजार इतलो इतकं एम्प्लॉय इतले लोकल लोकांना खंय रे एम्प्लॉयमेंट हे साधे एन आय टी जर आम्ही उदाहरण घेत ज कुकडा जाऊच ना ते बी टेम्पररी बेसिस आउटसोर्स त्रेस जो मे त्या कडेन हांव मागता की मी या सरकारच्या फुटीन आश्वासनांवर उरी पडना का की जेव्हा सरकार फक्त जागे होपा पैत्रा ते काढतं आणि या दिल्लीकरांचे क्रॉनिक कॅपिट्युलेशन गायल घालपास होता इन टर्म्स ऑफ कंस्ट्रक्शन या सरकारचं फक्त डोळा असा की गोइंचो जो जमिनी उरल्या तो हडप करपाجي ते काणकोणचे जे फिल्म सिटी आता तेही कानकोणकरांना फुडले आडड नेता त्यांना आम्ही एक्सपोज करतो त्यांच्याकडे मागता की त्यांनी या सरकाराच्या फटी आश्वासनचे बळी पडचे वो सरकार सांगता एम्प्लॉयमेंट मेटलो रियालिटी काय नायटीच्या एक्झाम्पला कळून येत आता तिसरं मुद्दो तो ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटचा मुद्दा जेव्हा हाऊस पहिले डिमांडांचे जे डिस्कशन झाले त्यांना थंड मुख्यमंत्री आणि मिनिस्टर कशा या आज सामान्य गोयकारांना कसं त्रासात घालप सामान्य गोंयकाराक गरीब गोयकारांत घालप हे मागे प्रत्येक गोयकार आता इलेक्ट्रिसिटीची वाढ करतात सेन की पयशे ना इन्फ्रास्ट्रक्चराक पयशे ना म्हणून बारीक सामान्य गोयकारांच्या आहा ह्या पेट्रोलचे तांचे सरकार ऍक्शन आमी ट्रान्सपोर्ट डिपार्ट रिमांडाच्या वेळार पहिले की थंय विरोधी पक्ष फुडाऱ्यान ते थोडे आकडे घाल आणि ते दिले की गोवा रुरल इम्प्रुवमेंट अँड वेलफेअर सेस एक्ट टू थाउजंड जेव्हा हाडलो व ट्रान्सपोर्ट सेस सगळे मिनरल जे ट्रान्सपोर्टेशन जाता ताजे खाता हातू भितर जेव्हा मागीर आय ओराचो पय जेव्हा सेस रिकवर करून जेन आशिल्लो तेव्हा आमचो आदलो मुखेलमंत्री मनोहर परिधान त्यांना रिन्यूवल झाली पाहिजे मायनिंग लीजची त्यांना सगळ्यांचे नावं जामले यांना आले पहिली तुम्ही ट्रान्सपोर्ट सेस भरा मग तुमचे लीज रिन्यू होता आणि असे करून त्यांना मायनिंग आयर्न ओरचे सगळे पैसे रिकवर केले आता फनी इज की हे सरकार जो कोशाचे पैसे सर ट्रान्सपोर्ट सेस तो रिकवर करना अँड ऑन द फ्लोर ऑफ द हाउस द मिनिस्टर अँड चीफ मिनिस्टर हॅज लाय टू द पीपल ऑफ गोवा सेइंग द देयर इज अ स्टेट हा ओपन चॅलेंज करता ते ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आणि मुख्यमंत्री त्यांनी दाखवले की ट्रान्सपोर्ट सेस विच इज द गोवा रुरल इम्प्रूवमेंट इम्प्रूवमेंट एंड वेलफेअर सेस ऍक्ट टू थाउजंड चे खुश केला तरी नो स्टेक ग्रांटेड हे गोयकारात आणि फ्लोर ऑफ द हाऊसात सगळे जनतेक फटयतात स्टे असा इज ऑन ग्रीन सेस ताजेर आता हांव उलयना कित्याक डिमांड जर जेव्हा येतले तेव्हा उलोवणी ताज्या फुडल्या आठवड्यात वी विल टेक अप दॅट बट एज अ स्टे ऑन ग्रीन सेस नॉट ऑन ट्रान्सपोर्ट सेल्स तुम्ही लोकांना मिसगाईड करू नका अरे जेव्हा मुख्य तुमचं आदलो मुख्यमंत्री मनोहर पर्रिकर जर तर मायनिंग लोकांचे नाक दामून जर तर शेअर घेऊ शकता तर तुम्ही या ट्रोनी कॅपिटल सेक्टर घेणार किंवा हे दोनशे तीस करोडात असा कोण जेएसडब्ल्यू अडानी वेदांता हांचे जो दोनशे तीस करोड रुपया जाता हे तुमचे प्रधानमंत्र्याचे क्रोनी मी प्रमुख घेणार तुम्ही परमिशन आहे सगळी स्टेट गव्हर्नमेंट देता मरे फाले बंद कर त्याचे इलेक्ट्रिसिटी बंद कर त्याचे पोल्युशन कंट्रोल बोर्डात जे तो परमिशन बंद कर पडते त्याचे कोल हँडलिंग बंद कर बिकॉज दॅट इज इन युअर हँड रिकवर इज टू हंड्रेड थर्टी क्रोज फर्स्ट विथ इंटरेस्ट आणि मागीर उलय म्हणून सांग हांगा तुम्ही क्रोनी कॅपिटलेशन पैसे भरत ना आणि तुम्ही सामान्य गोयकार जो इलेक्ट्रिसिटी भरना ताचे इलेक्ट्रिसिटी तापाक तुम्ही धावता मरे आता पहिले की युनियन बजेट प्रेझेंट झालं आणि हे युनियन बजेट म्हणतात ते आणि जुमला आणि हे फक्त सरकार वाचो बजेट आम्ही स्टेटमेंट केला हे किया उल्लेख करता कियामंत्र्यान पैसे सांगले की सेंट फ्रान्सिस जे एक्सपोजिशन आम्ही 300 करोड रुपये फो ओ फोटीच मुख्यमंत्री गोयच्या जनतेक परत कित्याक जे बजेट झाले तातून बजेटात खंयच पेन्शन ना तीनशे करोडांचे प्रोव्हिजन एक्सपोजिशन तीनशे करोड रुपयाचे प्रोविजन खंच करोड रुपया कोणाकडल्यानं फाटा हे मुख्यमंत्र्यांना जाय आता लास्ट टायमाच्या बजेटान याच फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामनान की सांगितले की गोयचे जे लिबरेशन आमी सेलिब्रेट केले पण ताका तीनशे करोड रुपया तिने आपल्या बजेट स्पीचार मेन्शन केले त्या तीनशे करोडातले अजूनही देडशे करोड देऊ ना जे तुम्ही तुझ्या बजेट स्पीचार सांगितले सो हे आणि तीनशे करोड एक्सपोजिशन आणि याच्यामध्ये गॅरंटी जे बजेट मेन्शन सुद्धा केले ना आता फाटल्या दिसांनी आम्ही पहिले की सिनेमाने ट्विट मारलो जेव्हा ताजो प्रधानमंत्री पद थंय गेल्लो आणि जेव्हा ताणे पोपाक वेग मारली तेव्हा हो ट्विट मारता की आय होप द पोप विल बी विजिटिंग गोवा आता आय वॉन्ट टू चार्ज द द दिस्पाईट अवर लिडर ऑफ ओपोजिशन युरी आलेमा रिमाइंडिंग द चीफ मिनिस्टर वे बॅक इन जेनरी टू थाउजंड ट्वेंटी थ्री रायटिंग टू हिम ताणे कांयच करू ना या मुख्यमंत्र्यांक कांयच करू ना आय डेअर द चीफ मिनिस्टर टू प्रोड्युस डक्युमेंट ऑन द फ्लोर ऑफ असेंब्ली चालू आहे पण थंडी डॉक्युमेंट कम्युनिकेशन विथ दर ऑरे कम्युनिकेशन विथ द सेंट्रल गव्हर्मेंट द दोथ हे सरकार फक्त गोड बंगाल सरकार माफिया सरकार आणि सरकार फुडल्या सुवाते आमता आमचे गोय प्रदेश काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी आमचे एडवोकेट श्रीनिवास कलब हे तुम्हाला तुम दुसऱ्या संबोधित करतले मागीर आमचे जनरल सेक्रेटरी बाब एवर्सन वालीस हे तुम्हाला एक वेस्ट मॅनेजमेंट विषयाचे संबोधित करतले आणि आमचे डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बाब विलीन शिरोडकर हे मागीर तुमचे प्रश्न आम्ही किती आहात ते बरे दोन विषयांचे उलयता एक हे सरकार जे आज कशे लोकांच्या जीवा वांगडा हे दोन्ही या विषयाचे दिसतात पहिली गोष्ट आमची जे जीएमची त्याचा जो एंट्री पॉईंट असा सदाच ब्लॉक जात असता आम्ही जे विषय घेतला आमच्याकडे ऑपोजिशन हे मांडणी केली ते ऍशुरंस मिळाले सरकाराकडल्यान की गव्हर्मेंट प्रॉब्लेम सॉल्व करतले खूप इंपॉर्टंट गोष्ट असा जितले पेशंट इमर्जन्सी एम्ब्युलन्सी जे पावा असतात जी एस ते ते येता आणि ते दारात शिरकतात कोण तरी मारा शकतात पण आपली डिमांड आता की बेगीनच्या बेगीन तुम्ही हे करा नाही आम्ही बघी बसचे ना आम्ही तरी वचा दार आंदोलन करतले आणि पर्यंत हो प्रॉब्लेम सॉल्व जायना तोपर्यंत आम्ही कसे दुरी रावचे ना सगळं काँग्रेस पक्ष एक तुटीन थोर बसतो लोकांच्या आणि मरणाचा प्रश्न सेम गोष्ट झाली हे पेशंटांच्या सारखी आमच्या परवरी मतदारसंघात प्रबोधिनी स्कूल हे स्कूल आता नवीन बिल्डिंग बांधून काढल्या ती बांधतांना त्यांच्या अजिबात झाडं असली ओल्ड कापून काढले सगळे रान आणि थंडी नवीन बिल्डिंग बांधली शाळरीक जो डॅपो असा कोणाची जबाबदारी अशी पळवा काय करू न आई भुरग्यांच्या जीवाचा प्रश्न झालेला हे सरकारचे टोटल निग्लेक्ट असा अजिबात यांच्या लोकांचे काय पडलेले नाही दोन्ही गोष्टी दिसून असतात आणि हे दोन्ही जे विषय असतात आम्ही यांचे झगडा देतात लोकांकडे असतात आम्ही आम्ही लोकांना सांगतात की तुम्ही पुढे या उगी राहा नका करता थँक्यू मच तुम्हाला खबर असत की गोवा वेस्ट मॅनेजमेंट आणि एक वेर्डन प्लांट घालपासून प्रयत्न केला आणि त्या बाबतीत खूप लोकांचा विरोध आहात सरावडिंग जे पण विलेजीस आहात वेर्णा गावात कुर्तोली गांवान मुवे नागवा हिरुद्ध असा आणि लोकांनी खूप लोका प्रोटेस्ट केलओपी कारण अधिवेशन असेंब्लीत या इशूचे डिमांड जे पळय आले गोवा वेस्ट मॅनेजमेंट आणि सांन्स अँड टेक्नॉलॉजी या आपलो लोकांचो आवाज ताणें असेम्लीत घातला की हायलायटींग हाव दिस वेस्ट मॅनेजमेंट प्लान प्लान जो येता हो प्रपोज केला हाऊ इट कॅन एफेक्ट द एनवायरमेंट आणि लोकांचे संबंधी जे पण कसले इफेक्ट्स येवपाक शकता ते आसा आनी ताणें जाका जातून मारला की लोकांचो विरुद्ध जो आसा तो आयकून घेवपाची गरज आहे आणि मला दिसतं की वेस्ट मॅनेजमेंट मिनिस्टर जो पे आसा आनी सरकार हेजेर मातशे दखल घेतले आनी लोकांक जाय ते लोकांचे सेंटिमेंट्स आयकून घेतले म्हण हाचेर आमकां विश्वास आसा सेकेंड दुसरो आनी एक पॉयंट आसा दोन दीस जाले एक दोन डेथ जाले वेर्ना इंडस्ट्री स्टेडियम सिपला प्लांटान आनी मुख्यमंत्र्यान एश्युरंस दिल्ले आहा फ्लोर ऑफ द हावजाचेर की आपूण कडक इन्क्वायरी करतो म्हूण मला दिसत मुख्यमंत्र्यां हर फुडे आणि सेईंग दॅट आय इन्क्वायरी हा सोपन बिकॉज देर इज अ व्हेरी सिव्हियर नेक्सेस लुक्स लाईक इन एक्स स्पेशली द चीफ मिनिस्टर हॅज टू इनिशिएट इन्क्वायरी ऑन कॉन्ट्रॅक्टर्स कसे ते सब कॉन्ट्रॅक्टर्स अपॉइंट करतात अनक्वालिफाईड म्हणजे कस अपॉइंट होता आणि खंयच्यान मॅन पॉवर हाडटा लेबर खंयच्यान हाडटा आणि व्हॉट आर द सेफ्टी ऑडिट टेकन प्लेस लेबर मिनिस्टर मागीर तुजे फॅक्ट्रीज एंड बॉयलर्स ई लेबर कमिशनर्स हांगा सगळ्यांक घेवन ही इन्क्वायरी चालू जावपाक लागली बिकॉज देर इज अ डीप नेक्सस ही सर्फेसाचेर पाहिजे ना तांणी बरी कारवाय करपाक

त्यांच्यात मागे कधी परताप झाले या का झाले कडे तुम्ही इश्यू घेता तो सारखं असं आपण ज्यांना आज हो इशू किद्याक घेतला किद्या मुख्यमंत्र्या तुवे या असेंब्लीन पहिला की तो प्रत्येक गोष्टी उठतात नंतर आपण हे करता आपण ते करता तो आणि घेऊन होता त्यांच्या घटकांनाचं त्याने किती झालंय की जे बाबडे दोन जणांचा जीव गेलो त्याला सरकार कॉम्पेन्सेशन दिली हे मुख्यमंत्री बोले मुख्यमंत्र्यांनी सांगपाशिवाय तो आहे सीपी रिकव्हर करून दिता म्हणून चूक कोणाची सरकाराची चूक जे सेफ्टी मेजर्स किंवा ती लिफ्टे करून आणि ती चूक म्हणा सरकाराची काय हो मुख्यमंत्री थंय वता आणि तो सडे तोड लोकांक सांगता की सरकार हे घर बांदून देतले सरकार घर रिपेअर करत आणि जेव्हा प्रश्न तोच समजा मरे उत्तर हे हा उलना

क्रिमिनल केस तुझ्या सस्पेंड किया केले जर तर तुझे डिपार्टमेंट आज हे हा उलना हे उतरांनी रिप्लायमेंट की खोली पोलीस ऑफिसर इनवॉल्व्ह ना म्हणतो इन दॅट क्रिमिनल केस मग सस्पेंड किया केले हा मुख्यमंत्र्यांनी सोमारा जाप जर तर इन्वॉल्व्ह ना

ते सगळे तिने आव्हान बॉल मारतात की आमची हे जाऊन ते जर या असेंब्लीचे जर दोन आठवड्याचे जर प्रश्न जर काढून पाहिज तर मॅक्झिमम प्रश्न आमच्यामध्ये हे असेंब्ली सोबतकीच तुमका आम्ही सांगा की प्रत्येक डिपार्टमेंटाचे वी विल टेक अप ऑल शू जर तर हे सांगताले की आम्ही डेव्हलपमेंटात थ्रू गेल्या मग कोण कोणा डेव्हलपमेंट झालं तर तो स्वतःचा डेव्हलपमेंट आधीच प्रूव्ह मरे कारण आज मी दुरवचून सोय लावण्याचे प्रश्न आता हे जाऊ ना कोण म्हणतात वॉल कोसळी कोण म्हणतात फायदी कोणाच्या मतात व्हॉट इज इज सो तुम्ही पण या गोयकाराचा विश्वास घात जो केला तिथून अमित बाब आणि एक हालीच झारखंडात का ना तुम्ही अँटी डिफेक्शन लॉ अंडर दोग जण एमएलए एल एफाय केले सो ती गजाल so, कशी हे तरी पळतात कारण तुमचे डिफेक्टर्स उभा जेव्हा जेव्हा तो विषय आणि बाळ प्रेस घेऊ पडली ते सांगितले तुझे काम पहिली कर तुला तीन रिमांडर धाडले ऑफ ट डिफेक्शन केस ते तू अजून काय घेणार खरं म्हटलं स्पीकरां प्रेस घेऊन सांगची असं कियाक दिली जात ती तो उलय नाट डेट आफ्टर असेंब्ली सेशन ती आम्ही जे रिक्वेस्ट करतात काय करत आम्ही ना वी विल हॅव टू अप्रोच द कोर्ट ऑफ द लॉ वील हॅव टू नॉक द डोर्स ऑफ द कोर्ट किया या सकाळ मका इसका कोर्टानो सुन आमको बडी मारची पडली किया कोर्टानो या सरकारचे प्रत्येक पडले बडी मारली कोर्टाची बिल्डिंग बांचा पहिली छप्पर उडून होता मला तुम्ही जाणले मला मीडिया भावानी ज्यांना अधिवेशन चालू असले त्यांना जे कोर्ट डिस्ट्रिक्ट कोर्ट जो बांधला पाहिजे त्याने छप्परच गेले मला कुठून आणि आणि किती बोलला सो धीस शो दॅट धीस गव्हर्नमेंट इज टोटल करप दे आर ओन्ली इंटरेस्टेड इन कमिशन बेस्ट आणि तो त्यांचा पण फेवरेट जावय हा तो सगळीकडे बांधता थंय तू पेटण्या गेलो थंय कोसळला ते जाव्यान बांधला कोर्टाचे छप्पर उडून गेले त्या जाव्यान बांधला हायकोर्टाचे एक हायकोर्टाचे एका सिनियर लॉयरान केस आलेली हायकोर्टानच ते लीक जाता म्हणून जो फाटल्या दिसांनी आम्ही पीडब्ल्यूडी केले आणि त्या पीडब्ल्यूडी मुखार आम्ही जो बिल्डिंग डायबेटेड कंडिशन विचार वीक तातून साऊथ गोवाचे कलेक्टर आहात मरे ते बांधला म्हणून येतात बांधला सो म्हाका दिसता दीस प्रूज आणि जी पणजेची आज हालत जाल्या की आज तांकां फोंतेनास कंप्लीट केल्ले रोड परत फोडचे पडटा बिकॉज दॅट सिवरेज ते मावता म्हणून दिशोध आणि सरकार इस टोटल करप आणि सामान्य गोयकारा कबर करपाय सरकार होतो तर जावे कोण तो तो सांगलो आम्ही कोण तरी सरकारला जावे हा एमपी एमपी इन्फ्रा एमबीआर प्रोजेक्ट्स इन्फ्रा गिरी आम्ही थँक्यू